कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे संचलित न्यू इंग्लिश स्कूल मोहाने या विद्यालयात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी रोजी विद्यालयात शालेय समितीचे चेअरमन संतोष मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी समूहगीत, समूह नृत्य सादर केले. त्यानंतर सह्याद्री शिक्षण संस्थेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पारितोषिकांचे वितरण, कला, क्रीडा स्पर्धा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन शालेय समितीचे सदस्य विष्णू मोरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. प्रथमतः मोहाने सामाजिक मंडळ मुंबईचे सदस्य प्रवीण मोरे, वर्षा मोरे, जगदीश मोरे, सतीश मोरे, किरण कोटकर यांच्या विद्यालयाच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. प्रवीण मोरे आणि वर्षा प्रवीण मोरे यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांना सुमारे आठ हजार पाचशे रुपये किमतीचे सपोर्टर मोफत वाटप केले. यासाठी विद्यालयाचे लिपिक शत्रुघ्न मोरे यांनी विशेष प्रयत्न केले. उपस्थितांना भाजप कार्यकर्ते मोहाने ऐनवली, सचिन शिंदे, गणेश मोरे, हरिभक्त परायण हनुमान मोरे, दीपक इंगळे, ग्रामपंचायत मोहानेचे शेखर जंगम, शोभराज सोडकर यांनी दिलेल्या खाऊचे वाटप करण्यात आले. महाडिक मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.